ती सहज तिच्या मागे बघा तुम्ही किती सालची आहे अठराशे साठ सालची नगरपालिका अठराशे साठ सालची नगरपालिका आहे ऐतिहासिक अशी नगरपालिका आहे <ulating noise> आणि या नगरपालिकेच्या पहिल्या महिला नगराध्यक्षा म्हणून दुर्गाताई तांबेंनी जे काम केलं आज संगमेर शहरातल्या प्रत्येक घरोघर गर, प्रत्येक गल्लीत त्यांनी जो संपर्क ठेवला त्याला खऱ्या अर्थाने म्हणजे माझी आई आहे म्हणून कौतुक करतो असं नाही पण कुठंही गेलं तरी लोक तेच सांगतात की ताई आल्या होत्या ताई येत असतात ताई आमच्या घरी येत असतात आमच्या मुलांना भेटत असतात म्हणजे प्रत्येक घरोघर गर संबंध हे खऱ्या अर्थाने तिने केले आणि तिची परंपरा आता पुढे चालवण्याचं काम डॉक्टर मैत्री तांबे करतील आणि त्या देखील आज या नगराध्यक्षाच्या उमेदवार म्हणून आपल्या समोर येत आहे व्यासपीठावर अनेक मान्यवर उपस्थित आहेत खर तर आजचा प्रचाराचा शेवटचा दिवस आहे उद्या सकाळी साडेसात पासून साडेपाच पर्यंत आपल्याला मतदानाला समोर जायचं आहे आपण आजपर्यंत अनेक निवडणुका लढलेल्या आहेत अनेक मोठे मोठे आव्हानं आपण पेलून लावलेल्या आहेत अनेक मोठ्या मोठ्या विरोधकांना आपण सामना केलेला आहे पण ही निवडणूक जी आहे ती आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्वाची अशी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये एक असं यश आपल्याला मिळवायचं आहे की संगमनेरकडे कोणाचाही वाकडा डोळा करून बघण्याची हिंमत होणार नाही असं यश आपल्याला खऱ्या अर्थाने संगमनेरकरांनी दाखवून द्यायचंय कारण ही निवडणूक का आपल्या स्वाभिमानाची निवडणूक आहे ही संगमनेरच्या अभिमानाची निवडणूक आहे आपल्या मध्ये येऊन बाहेरच्या लोकांनी जे मध्ये मध्ये येऊन याला पुढं कर त्याला पुढं कर आणि याच्या खांद्यावर बंदूक ठेव हो, त्याच्या खांद्यावर बंदूक ठेव हे हो, जे उद्योग यांचे चाललेले आहेत त्याच्या विरुद्धची ही निवडणूक आहे मित्रांनो खरंतर परवाच्या जाहीर सभेमध्ये मी अनेक मुद्दे मांडलेले आहेत मला सगळ्या मुद्द्यांचा आज उहापोह करायचा नाही पण मला एकच गोष्ट सांगायची की या संगमनेरच्या प्रगतीवर कोणाचा तरी डोळा आहे आणि तो जो डोळा आहे त्या डोळ्याच्या विरोधातली ही खऱ्या अर्थाने निवडणूक आहे संगमनेरवरून जाणारी नाशिक पुणे रेल्वे यांनी पळून नेलेली आहे आणि आता त्यांचा डोळा या संगमनेरमध्ये आलेल्या निर्बंधाच्या पाण्यावर आहे हे पाणी देखील पुढे घेऊन जाण्याचं त्यांचा डाव आहे आणि त्यासाठीच तुम्हाला सांगतो दोन दिवसासाठी एक चीफ ऑफिसर या ठिकाणी आले होते मागच्या तीन महिन्यामध्ये तीन नगरपालिकेचे सीओ झाले एक सीओ तर फक्त दोन दिवसासाठी आले आम्ही त्याचा शोध लावतोय हे कशासाठी आले होते आणि लवकरच त्याचा शोध लावला जाईल पण त्यांच्या डोक्यात डाव असा आहे का का जे शाश्वत पाणी बाळासाहेब थोरातांमुळे या संगमनेर शहराला मिळालेलं आहे ते पाणी संगमनेर नगरपालिकेची एनओसी सी मिळाल्याशिवाय इथून पुढे जाऊ शकत नाही त्यासाठी त्यांना संगमनेरची नगरपालिका ताब्यामध्ये पाहिजे आहे त्यांना ही नगरपालिका विकासाचे कामं करण्यासाठी ताब्यात नकोय त्यांना जे आपल्याला रोज पाणी भेटतं ते घेऊन जाण्यासाठी खऱ्या अर्थाने ही नगरपालिका तारत पाहिजे आपली रेल्वे नेली कोणत्या मार्गे गेली रेल्वे संगमनेरची कोणत्या मार्गे गेली मग आता पाणी जाऊ द्यायचं का त्याच्या विरुद्धची ही निवडणूक आहे आणि म्हणून ही निवडणूक लढणं आणि जिंकणं आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्वाचं आहे मला आपल्याला खर तर विनंती करायची आता काही तास अवघे तास आपले राहिलेले आहेत या काही तासामध्ये आपल्याला खूप काम करावं लागणार आहे जो नाराज असेल त्याला पण आपल्याला आपल्या बाजूनी करण्याचा प्रयत्न करावा लागला एक एक मत आपल्याला महत्वाचं आहे लोक सांगतात आपल्याला काही नाही एकतर्फी आहे एकतर्फी एक विजय होणार आहे तीस पैकी पंचवीस सव्वीस सत्तावीस नगरसेवक निवडून येणार आहे काही असो तरीही एक एक मत महत्वाचं आहे शेवटचं मत काढेपर्यंत कार्यकर्त्यांनी बुथवर थांबलं पाहिजे बूथवर गर्दी करण्यापेक्षा प्रत्येकाने गल्ली गल्लीत घराघरात जाऊन मतदान बाहेर काढलं पाहिजे उद्या सगळीकडे जेव्हा फिरत असताना बुथवर दिसतील जे बुथवर दिसतील ते खरंच काम करत आहे की नाही प्रश्न आहे जो खरा काम करणार कुठं असतो मतदान काढत असतो आणि ज्याला चेहरा दाखवायचा असतो तो कुठं असतो बूथवर असतो तीन तारखेला हा सूर्य हा जयद्रथ होणार आहे आकडेवारी बुथ येणार आहे त्या बुथचा कार्यकर्ता कळणार आहे तर कोणत्या कार्यकर्त्यांनी किती मेहनत केली ते उद्या चेहरा दाखवून उपयोग नाही तीन तारखेला त्याचा ता सगळ्यांचं आकडेवारीतूनच चेहरा दिसणार आहे काल परवा इथं उपमुख्यमंत्री महोदयांची सभा झाली सभा झाल्यानंतर साहेबांनी थोरात साहेबांनी त्यांच्या भाषणात पण सांगितलं की कशा पद्धतीने आता ऑनलाईन एमआयडीसी e दिल्या जात आहेत ऑनलाईन जन्माचा दाखला पाहिला होता ऑनलाईन आम्ही मृत्यूचा दाखला पाहिला होता ऑनलाईन उत्पन्नाचा दाखला पाहिला होता आता ऑनलाईन एम आय डी सी येणार ऑनलाईन त्याच्यामध्ये फॅक्टरी उभ्या राहणार ऑनलाईन त्याच्यामध्ये नोकऱ्या मिळणार आणि सगळं काही ऑनलाईन होणार आता मला सांगा उद्योग मंत्री महोदय बोलले त्याच्यानंतर काल की बाळासाहेब थोरातांनी दहा एकरात तरी एमआयडीसी करायला पाहिजे होती शंभर एकर इथं एमआयडीसी आमच्याकडे आहे औद्योगिक वसाहत हे सहकारी औद्योगिक वसाहत हे फक्त सरकारी नाही एवढाच फरक आहे आम्ही सरकारी एमआयडीसीची मागणी करतोय नाही तर सहकारी औद्योगिक वसाहत शंभर एकर मध्ये आमची चालू आहे चारशे पेक्षा जास्त फॅक्टरी आहे आणि दहा हजार पेक्षा जास्त कामगार तिथे काम करत आहेत आणि त्याचे संस्थापक बाळासाहेब ठरत आहेत अर्धवट माहितीने काहीतरी बोलायचं आणि कशासाठी एमआयडीसी पाहिजे त्यांना एमआयडीसी तरुणांच्या हाताला रोजगार देण्यासाठी नकोय एम आय डी सी कधी येते एमआयडीसी आल्यानंतर उद्योगपती येतात पैसे त्यांना लावं लागतात ते पैसे लावतात शेपे हजार दोन हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट करतात आणि असं राजकीय वातावरण असेल तर कोणी उद्योगपती येईल का असे भांडणं असले मारामार्या असल्या पोलिसांना मारहाण होत असली नशाखोरी वाढत असल तर इथं व्यापार होऊ शकतो का व्यापारासाठी शांतता असावी लागते चांगलं वातावरण असावं लागतं जे मागच्या काळामध्ये थोरात साहेबांनी ठेवलं आणि तेच पुढच्या काळामध्ये ठेवण्याचं काम निश्चितपणाने आम्ही करणार आहे संगमनेरमध्ये आजपर्यंत खूप कामं झालेत विकासाचे काम झालेत मूलभूत सगळ्या गोष्टी झाल्या आज संगमनेरामध्ये खऱ्या अर्थाने जर काही प्रमुख कामांची आवश्यकता असेल तर आम्हाला जी भुयारी गटार योजनेचं काम आपण पाच वर्षापूर्वी चालू केलंय आणि प्रशासक असल्यामुळं जे आता अत्यंत संत गतीने चालू आहे त्याला स्पीड देण्याचं काम आपल्याला करायचं आहे भुयारी गटार एसटी पी असेल ते लवकरात लवकर पूर्ण करून गावातले जेवढे रस्ते आहेत ते सगळे रस्ते चकाचक चा कॉन्क्रीटचे आपल्याला करायचे आहेत धूळ मुक्त गाव आपल्याला करायचं आहे आपल्याला कचऱ्यामध्ये सत्तावीस कोटी रुपयाचे कचरा व्यवस्थापन आणि वृक्षारोपणाचे आहेत आता अजून चांगलं काम करायचंय जून महिन्यापर्यंत संगमनेरचा कचरा डेपो इतका चांगला केला जाईल की तिथं शाळेच्या ट्रिप जातील आणि मुलं डबे खातील इतकी चांगली व्यवस्था आपल्याला त्या कचरा डेपो मध्ये करायची आहे कचऱ्याचा एक कण सुद्धा वाया जाणार नाही अशा पद्धतीचं व्यवस्थापन तिथं करायचंय आपल्याला ऑफिस जे आहे नगरपालिकेचं भ्रष्टाचार मुक्त करायचंय कोणताही माणूस येऊन कधी चोवीस तास त्याला सेवा मिळाली पाहिजे अशी व्यवस्था करायची आहे क्षेत्रीय कार्यालय करून एक उपनगरामध्ये आणि एक दिल्ली दिल्ली नाका परिसरामध्ये नगरपालिकेचं कार्यालय करायचंय छोटस म्हणजे लोकांना नगरपालिकेपर्यंत छोट्या मोठ्या गोष्टीसाठी येण्याची आवश्यकता नाही त्यांचं काम तिथंच होईल अशा पद्धतीची व्यवस्था आपल्याला करायची या शहरामध्ये जे रस्त्यावर बसून छोटे मोठे उद्योग करणारे जे व्यापारी आहेत त्यांच्या डोक्यावर कायम टांगती तलवार असते त्यांना व्यवस्थित अशी व्यवस्था करून चांगल्या पद्धतीने रस्त्यालाही अडचण होणार नाही ट्रॅफिकलाही होणार नाही अशा पद्धतीने त्यांची व्यवस्था आपल्याला करायची हे सगळं काम मोठ्या प्रमाणावर पुढच्या पाच वर्षात आपल्याला करायचंय पन्नास वर्षानंतर संगमेर कसं असेल विकसित भारत होत असताना विकसित महाराष्ट्र होत असताना विकसित संगमनेर पण कसं होईल याच्या दृष्टीने आपल्याला काम करायचंय आणि त्या सगळ्या प्रक्रियेसाठी तुमच्या सगळ्यांची मदत पाहिजे तुमच्या सगळ्यांची साथ पाहिजे आणि ती साथ देण्याची योग्य वेळ म्हणजे उद्या दोन डिसेंबर रोजी होणाऱ्या या नगरपालिकेच्या निवडणुकीत प्रत्येकाने सिंह चिन्हा समोरचं बटन दाबून संगमनेर सेवा समितीला इतकी मोठी ताकद आपल्याला द्यायची आहे की आमच्यावर जबाबदारी वाढली पाहिजे तुम्हाला सांगतो बहुमताने सा... तीस झिरो तीस झिरो झालं पाहिजे ते जर झालं नाही चार दोन लोक जर कमी आले तर अनेक वेळा कारभार करताना खूप अडचणी आणि म्हणून एक तर्फी एक हाती ही नगरपालिका चालवता आली पाहिजे आणि त्यासाठी तुमची मोठी ताकद आम्हाला खऱ्या अर्थाने लागणार आहे मित्रांनो आज ही निवडणूक लढत असताना मी संगमेर शहरातल्या जवळजवळ पाच सहा हजार घरांमध्ये व्यक्तिशः जाऊन भेटलो असेल आज या शहरामधल्या जवळजवळ दोन अडीच हजार असे घर आहेत की ज्या लोकांना स्वतःच्या मालकीचं घर नाहीये त्यांच्याकडे स्वतःच्या मालकीची जमीन नाहीये त्यांच्याकडे स्वतः स्वतः पैसा नाहीये की ते घर बांधू शकतात अशा सगळ्या लोकांना त्यांच्या हक्काचं घर बांधून देण्याचं काम पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्याला करायचंय या संगमनेर शहरामधल्या जेवढ्या कोणत्या झोपडपट्ट्या आहेत हे झोपडपट्टी मुक्त संगमनेर आपल्याला करायचंय प्रत्येकाला त्याच्या हक्काचं घर इथं जे दे कॉलनी आहे जेदे कॉलनी मध्ये जवळजवळ शंभर सव्वाशे घर आहेत ही संगमनेरला स्वच्छ ठेवण्याचं काम जे लोक करतात त्यांची कॉलनी आहे त्या कॉलनीचं देखील आता जवळजवळ पंचेचाळीस पन्नास वर्षापूर्वी ती बांधकामं झालेली आहेत त्यांना सुद्धा नवे घर बांधून एक चांगले घर बांधून देण्याचं काम आपल्याला या ठिकाणी करायचं आहे अशा प्रत्येक भागामधल्या माणसासाठी प्रत्येक क्षेत्रातील प्रत्येक घटकासाठी आपल्याला काम करायचंय ज्या ज्या जमिनींवर आरक्षण आहेत त्या आरक्षण काढून देण्याचं काम करायचंय आणि मला आज तुम्हाला या निमित्ताने अजून एक गोष्ट सांगितली पाहिजे मी मागच्याही सभेमध्ये सांगितलं होतं गेले एक वर्ष सातत्याने आम्ही इंदिरानगर मधल्या सर्वे नंबर एकशे सहाच्या कामासाठी सातत्याने पाठपुरावा करतोय मला आपल्याला सांगितलं पाहिजे की आजच त्या एकशे सहा सर्वे नंबरचा सगळा प्रश्न मिटला आणि त्यांच्या सातबारे सगळ्यांचे प्रत्येकाच्या नावावर झाल्याचं काम सुद्धा सुरू झालेलं आहे आणि म्हणजे येणाऱ्या काळात सगळे प्रश्न हे निश्चितपणाने आम्ही मिटवण्याचं काम करणार आहे पण हे सगळं करत असताना तुमची ताकद पाहिजे तुमचा पाठिंबा पाहिजे तुमचं प्रेम पाहिजे डॉक्टर मैथिली आणि जे काही सगळे नगरसेवकचे उमेदवार आहेत याच्यामध्ये आपण जुन्या म्हणजे अनुभवी आणि नव्याचा मेळ घालण्याचं काम केलेलं आहे तीस पैकी वीस जे आहेत ते नवीन चेहरे आहेत नव्या दमाचे आहेत आणि अकरा जे आहेत ते अकरा अनुभवीचे एरे या ठिकाणी आहेत विश्वास काका बोर्तडक आहेत दिलीपराव कुंड आहेत आता दिलीपराव कुंड परत पंधरा दिवस पुढे इलेक्शन गेलेले त्यांच्यात <laughs> दिलीप काका आता जात वीस तारखेपर्यंत आता इसाकबाईचं तेच झालेलं आहे निवडणूक आयोगाचं पण काय चाललंय कळत नाही उद्या मतदान यांनी आज तीन वॉर्डाचं निवडणूक त्यांनी पुढे ढकलली पण आपली तरी नगराध्यक्षाची होतीये बाकीच्या पाच सहा तालुक्यांमध्ये तर नगराध्यक्षाची पण पुढे ढकललेली आहे कोपरगावची इकडे सगळीकडचे पुढे ढकलले म्हणजे इथं काय चाललंय कोणालाच काही कळायला मार्ग नाही अशी परिस्थिती आहे मित्रांनो ही निवडणूक जी आहे ती आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्वाची निवडणूक आहे संगमनेरच्या स्वाभिमानाची निवडणूक आहे संगमनेरला पुढे घेऊन जाणारी निवडणूक आहे पुढच्या पन्नास वर्षाचं विजन ठेवून पुढच्या पाच वर्षात कशा पद्धतीने काम करायचं त्याची निवडणूक आहे पुढच्या शंभर दिवसात काय काम करणार आहे ते सुद्धा आम्ही दिलेलं आहे नगरसेवक जे निवडून येतील त्यांचं दर वर्षाला प्रगती पुस्तक तुमच्याकडे येणार आहे की या नगरसेवकांनी या वर्षात काय काम केलं ते लेखी स्वरूपात तुमच्याकडे दर वर्षाच्या डिसेंबर महिन्यामध्ये येणार आहे अशा पद्धतीच्या अनोख्या आणि चांगल्या कल्पना घेऊन खऱ्या अर्थाने आम्ही या निवडणुकीला सामोरं जातोय